नमस्कार, आपण पाहताय Times of 243. सध्या आपण पाहतोय भूम येथील नगरपालिका चौकात असणारं न्यू ज्ञानेश्वर किराणा स्टोर्स. या किराणा स्टोर्समध्ये आपण पाहतोय ही CCTV त्याच्या चोरीची घटना घडलेली आहे आणि ती कैद झालेली आहे CCTVमध्ये. आपण पाहतोय हा चोर या ठिकाणी चोरी करतोय. हा संपूर्ण घटनाक्रम या ठिकाणी CCTVत कैद झालेला आहे. खुरकुडे यांचं न्यू ज्ञानेश्वर किराणा स्टोर्स हे नगरपालिका शेजारी आहे आणि या ठिकाणी ही चोरीची घटना घडलेली आहे. या चोरीत रोख मुद्देमालासह काही किराणा सामान देखील चोरीला गेलेलं आहे. दिनांक 18/2/2024 2:58 दरम्यान ही चोरी या ठिकाणी झालेली आहे. यापूर्वी देखील 7 फेब्रुवारी रोजी चोरी झालेली होती आणि याच किराणा दुकानात चोरी झालेली होती आणि हाच 2:45च्या दरम्यान ही चोरी झालेली होती 7 फेब्रुवारी सुद्धा. तर आपल्या सोबत या ठिकाणी या किराणा दुकानाचे मालक आहेत. तुमचं पूर्ण नाव सांगा.
नवनाथ कल्याणराव हुरकुडे.
तर किती मुद्देमाल तुमच्या दुकानातून चोरीला गेला रोख स्वरूपात आणि तुमचा किराणा सामान असा मिळून?
दोन वेळेला 20 ते 25 हजार रुपये गेले.
दोन वेळेस 20 ते 25 हजार रुपये रोकड.
रोकड गेले.
तर या संबंधित तुम्ही पोलीस ठाण्यात तक्रार वगैरे दिलेली आहे का?
तक्रार नाही दिली, पण आपलं कल्पना देऊन आलो.
हां, तर त्यावर पोलिसांमार्फत काही कारवाई आपल्या दुकानात येऊन पाहून वगैरे गेलेलं काय?
पाहून गेले.
त्यानंतर काही तक्रार दाखल वगैरे करून घेतली त्यांनी, काय प्राथमिक तपास वगैरे केलाय?
प्राथमिक तपास चालू आहे म्हणजे.
आपण पाहिलं या ठिकाणी 20 ते 25 हजार रुपये दोन वेळेस चोरी झालेली आहे आणि त्यात मुद्देमाल गेलेला आहे असं कुरकुडे यांचं म्हणणं आहे. आपण पाहतोय की अगदी जवळच या ठिकाणी नगरपालिका चौक आहे आणि या ठिकाणी न्यू ज्ञानेश्वर किराणा स्टोर्स या किराणा दुकानात चोरी झालेली आपण पाहतोय. त्यांनी पोलीस तक्रार अजूनही दिलेली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. पोलिसांकडे त्यांनी कल्पना दिलेली आहे आणि तशा प्रकारे पोलीस तपास करतायत. तर आपण पाहतोय हा नागोबा चौक आणि या ठिकाणी हे new Dnyaneshwar Kirana and general stores हे किराणा दुकान आहे. या किराणा दुकानात ही चोरी झालेली आहे. भूम शहरात या भागात आपण पाहतोय मोठी मोठी किराणा दुकानं सोबतच ही मुख्य बाजारपेठ आहे भूम शहराची आणि या भागात या मुख्य बाजारपेठेत अतिशय निर्धास्तपणे हे चोर चोरी करतायत. यावर पोलीस प्रशासनानं लवकरात लवकर कारवाई करावी अशी नागरिकांतून मागणी होत आहे. अधिक बातम्या माहितीसाठी Times of 243 follow करा. धन्यवाद.